माझं हे वर्क तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. कृष्णाची पगडी कशा पद्धतीने घरीच बनवलेली आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. खूप छान आहे आणि इझी आहे. मी घरी होतो त्या साहित्यातून मी बनवलेली आहे. मी इथं वेल्वेटचं कापड यूज केलेलं आहे. दोन इंच असं मी कटिंग करून घेतलेलं आहे फोल्ड करून कपडा, आणि इथून मी स्टिच करून घेणार आहे आणि त्याची सरळ बाजू काढून घ्यायची स्टिच करून झाल्यानंतर. आता मी इथं स्टिच करून घेतल्यानंतर ती बाजू बाहेर काढायची, सरळ बाजू. इथं मी अशाच प्रकारे ब्ल्यू कलरचा कपडा घेऊन मी तिथं सरळ बाजू करून तिथं कॉटन घातलेला होता. कॉटन भरायचं त्याच्यामध्ये आणि वरती जो आपला झिगझॅगवाला तुरा असतो ना तो मी इथं बनवत आहे. इथं रट मी वापरलेला आहे. अशा पद्धतीनं इथं पण स्टिच करून घ्यायचं, पॅक करून घ्यायचं दोन्ही बाजूनी आणि इथं अशा पद्धतीनं फोल्ड करून घ्यायचं. लेस लावला तरी चालेल, खूप छान दिसते लेस लावायची. लेस ना स्टिच लेस ना स्टिच करून घ्यायची, तुम्हाला कोणती आवडेल ती किंवा तुमच्याकडे अवेलेबल असेल ती. इथं मी अशा पद्धतीने करत आहे. व्हिडिओमध्ये बघून तुम्ही पण करू शकता. इथं मी आता स्टिच करून घेणार आहे. खाली मोठी सुई वापरायची आणि थ्रेड वापरायचा, एम्ब्रॉयडरी थ्रेड. इथं घट्ट प्रेस करायचं आणि मोठी सुई वापरायची.
अशा प्रकारची माझ्याकडे एक लेस होती ना, ती मी इथं चिकटवणार आहे किंवा स्टिच पण करू शकता. तर गोल राऊंड करून घ्यायचं डोक्याच्या साईजनं, एक्स्ट्राचे असेल तर ते कट करून घ्यायचं. डोक्याला पहिला लावून बघायचं किती साईज येते, नंतरच स्टिच करायचं. इथं मी इथं पॅक करून घेते. अशा पद्धतीचे एक कापड मी तयार केलेलं होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आधी. आणि याला इथं रॅप करून घ्यायचं अशा पद्धतीनं गुंडाळून घ्यायचं, किंवा तुमच्याकडं अशी लेस असेल तरी सुद्धा तुम्ही वापरू शकता. इथं मी लेस हलू नये म्हणून इथं स्टिच करून घेणार आहे कपडा आपला, किंवा तुम्ही लेस सुद्धा वापरू शकता. माझ्याकडे छोटी होती लेस, कमी पडली म्हणून मी वापरलेली नाही. आणखीन एक दुसरी लेस माझ्याकडे होती, त्याच्यामध्ये मी ही स्टिच करणार आहे. नंतर लेस असते ना ती लूज पडू नये म्हणून मी तिथं एक एक धागा घालून घेत आहे. एकदम इझी आहे करायला, काहीही अवघड नाही आहे. विकत आणण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने घरीच करू शकता. इथं मी फिक्स करून घेणार आहे. असं स्टिच करून घ्यायचं इथं. आणखीन हवी असली तर इथं लेस लावायची किंवा नाही लावला तरीही चालेल, तसं पण छानच दिसतं ते.
इथं बघा मी अशा पद्धतीने इथं स्टिच करत आहे फिट बसण्यासाठी. एकदम फिट बसवायचं नाही तर ते खाली येतं, बॅलन्स राहत नाही. इथं पण स्टिच करून घ्यायचं म्हणजे ते बॅलन्स राहतं बरोबर. इथं बघा मी कशा पद्धतीने स्टिच करते तसं तर तुम्ही पण करू शकता. इथं करून घ्यायचं, नाहीतर ते खाली येत नाही. इथं एक सुंदर असं मोरपंख थोडंसं कट करून घ्यायचं, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. इथं त्याला अटॅच करून घ्यायचं. इथं ते चुकूनही पडू नये यासाठी मी इथं स्टिच करून घेतलंय. इथं त्या गॅप होता ना तिथं मी फक्त घातलेला आहे मोरपंख अशा पद्धतीने छोटे छोटे. इथं मी जे व्हाईट कलरचे फ्लॉवर्स आहेत ना ते सोडून तुम्ही दुसरे कोणतेही प्लास्टिकचे विकत सुद्धा मिळतात ते सुद्धा अटॅच केला तरी चालेल.